नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण ही व्हरायटी बघताय, ही आहे महिकोची रिता भेंडी. या शेतकरी बांधवांनी लावलेले आहे, ते शेतामध्ये उभे आहे. त्यांनाही आपण काही प्रश्न विचारू शकतो थोड्या वेळाने, पण ते कॅमेऱ्याच्या आड थोडे लाजत आहे. तर सुरुवात करूया. भेंडीची शायनिंग बघू शकतात आणि उत्कृष्ट उत्पन्नाच्या दृष्टीने त्यांना उत्पन्न देऊ राहिलेले आहे. आपण मिळत पण नाही असं म्हणू नाही शकत, पण कंपनीने हायब्रिड व संक्रमित वाण म्हणून विकसित केला होता, पण शेतकऱ्यांना चक्क उत्पन्नाच्या दृष्टीने थोडासा अडथळा येऊ राहिला असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकतात या ठिकाणी फुले पण चांगले लागलेले आहे. दमट वातावरण असल्यामुळे प्लॉट तुम्ही बघू शकता, जवळजवळ दीड बिघ्यामध्ये भेंडी लावलेली आहे त्यांनी. या ठिकाणी तिच्यावरची शायनिंग पानाची तुम्ही बघा कटिंग, त्याच्यावरती थोडीशी अशी ना काटेरी पानावरती थोडासा काटा आहे, तो आपल्याला तोडण्याच्या वेळेस त्रास देऊ शकतो. पण तुम्ही या म्हणजे महिकोची भेंडी पण चांगली आहे. आपण कोणत्याहीच असं कंपनीला नाव नाही ठेवत, त्यांच्या दृष्टीने योग्य पद्धतीने त्यांना ते बियाणे कृषी सेवा केंद्रातून भेटले, त्यांनी ते आणलेलं आहे. चक्क ते पहिल्यांदाच या क्षेत्रामध्ये नवीन होते, पण त्यांनी हे प्रयत्न केले, हेच यशस्वी आहे माझ्या मताने. कारण की तरकारी पिकाकडे वळून त्यांनी स्वतः काहीतरी नवीन वेगळ्या पिकाकडे वळण्याची इच्छा इच्छा होती त्यांची, म्हणून ते ह्या पिकाकडे वळले आहे. तुम्ही बघू शकता ते काही म्हणजे आपल्याला या ठिकाणी झाडांच्या पानांचा कलर गावठी झाडे असतात ना त्या ठिकाणावर त्यांच्या वाणी दिसेल, पण हे एकदम चांगली आणि खायला पण चवीला खूप उत्कृष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही त्यांना बघू शकतात, ते तिकडे गेलेले आहे शेताच्या, म्हणजे त्यांच्या छातीच्या आसपास पण भेंडी लागू राहिलेली, एवढी उंच झालेली आहे. जवळजवळ हा प्लॉट फक्त ना शेतकरी बांधवांनो साठ किंवा पंचावन्न दिवसाचा आहे असं त्यांचं वय म्हणणं आहे, तारीख लक्षात नसल्यामुळे. तुम्ही बघू शकता झाडांची हाईट पण चांगली उत्कृष्ट पद्धतीने झालेली आहे. याच ठिकाणी हा प्लॉट त्यांनी खते मारून मस्त तहादार रानवावरामध्येच चक्क भेंडी केलेली आहे आणि दुसऱ्या साईडला रानवावरामध्येच भेंडी महिकोची रीत आहे, ती तर खूप छोटी आहे हिच्यापेक्षा. या ठिकाणी चांगली रपलेली आहे. तुम्हाला तेही साईडचा मी फोटो व्हिडिओ दाखवतो शेतकरी बांधवांनो. आता या तुम्हाला भेंडी मी तोडून दाखवतो, भेंडी कशी आहे, म्हणजे तिची क्वालिटी कशी आहे, गुणवत्ता कशी आहे, कोणत्या प्रकारचे खतं मारलेले आहे त्यांना आपण विचारू. या बघ हे बघू शकतात भेंडी एकदम लवचिकता आणि तहारदार त्यांनी अशी एकदम कवळी भेंडी आहे, खटकन आवाज येतो. भेंडीला पाण्याचंही कमी नाही आणि भरपूर पाऊस झाल्यामुळे निचरा होणारी जमीन असल्यामुळे मुरमाटी जमीन आहे शेतकरी बांधवांनो. सर्वात पहिल्यांदा शेतकरी बांधवांनो त्यांनी मशागत करून घेतली होती. मशागतीमध्ये रोटावेटर मारून त्यांनी सरी पाडली, त्याच्यानंतर शेणखत टाकून व्यवस्थितपणे आणि कोंबडखत टाकून मिक्स करून सरीमध्ये टाकले आहे टाकले आहे. त्याच्यानंतर त्यांनी भेंडीला जवळजवळ सरी आड सरी लावलेली योग्य आहे, पण त्यांचे ते स्वतः शेतकरी घरी नसल्यामुळे ते त्यांच्या घरच्यांनी लावल्याने थोडीशी दाटच झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ॲव्हरेजमध्ये आपल्याला उत्पन्नाच्या दृष्टीने थोडीशी घट दिसू राहिलेली आहे. तर थोडं अंतर असतं ना, झिगझॅग पद्धतीने लावले असती तर त्यांना खूप प्रॉफिट झालं असतं या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता प्लॉट एकदम भारी आणि क्वालिटीचा आहे. शेतकरी स्वतः वावरामध्ये निरीक्षण करताय भेंडीचं काय, पण मला या झाडावरती एक गोष्ट आढळून नाही आली, हिची रोगप्रतिकारशक्ती खूप मजबूत दिसत आहे. कारण की वरूनही खूप पाऊस चालू चालू आहे आणि मव्याचं प्रमाण काहीच नाही, आळीचं प्रमाण शेंडा आळी काहीच नाही. शेतकरी बांधवांना आपण विचारू कोणते फवारे ते मारतात, कोणत्या पद्धतीने खते देतात, कसे देतात, आता त्यांना आपण थोडेसे विचारू प्रश्न. शेतकरी बांधव बोलण्यास थोडे मनाई करतात, पण त्यांनी विचारलं होतं ते फवाऱ्यामध्ये रोगर आणि बॉक्सरचा वापर करताय, त्याच्यामुळे यांना काहीच त्रास देत नाही. हप्त्यातून एकदा किंवा दोनदा फवारणी करताय शेतकरी बांधवांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खतांमध्ये दहा दहा सव्वीस या खताचा उपयोग करताय आणि चोवीस चोवीस या खतांचा पण उपयोग करतात. दाणेदार खत असल्यामुळे यांना उत्कृष्ट असं उत्पन्न मिळू राहिलेलं आहे, जेणेकरून आता यांचा दीड बिघ्यामध्ये लावलेले आहे भेंडी, पण त्यांची एक बिघ्यामध्ये असून त्यांना जवळजवळ दिवसा दिवसाला किंवा दिवसाआड चाळीस किंवा पंचेचाळीस किलोचा तोडा भेटतोय. भेंडीची हाईट पण माझे छाती इतकी आहे, तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी पूर्ण उंच आणि या ठिकाणी खूप दाट झालेली आहे भेंडी. हा भेंडीचा प्लॉट पूर्णपणे रफ आणि हिरवा, त्याच्यावरती तुम्हाला असं वाटत नाही का याच्यावरती एकदम अशी हिरवई आलेली आहे जी जेणेकरून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आनंदमय वातावरण खुल्लं करते भेंडी. आणि भेंडीचा तोडा जर विचार जर केला तर या भेंडीचा जवळजवळ पहिला तोडा पंचेचाळीस दिवसाच्या आतच होतो. महिकोची रिता भेंडीचा पहिला तोडा पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्येच होतो. आता मी तुम्हाला दुसरीकडे दुसऱ्या साईडनं हिची येस दाखवतो. साईडनं भेंडी कशी आहे, कवळी का कशी आहे, शेतकरी बांधवांची काय इच्छा आहे, तुम्ही म्हणत म्हणतात झाडांमध्ये काही फरक आहे का, पिवळापणा आहे का, म्हणजे क्वचित शंभर झाडांमधून तीन चार झाडायला थोडासा पिवळसरपणा आहे, त्याच्यावरती त्यांनी उपाय सांगितले आहे. खते टाकले तर हिरवापणा येतो, पण जास्त सतत पाऊस असल्यामुळे तरीही भेंडीला काही त्रासदायक या ठिकाणी त्रास होत नाही. कालच भरपूर पाऊस झालेला आहे शेतामध्ये, जवळजवळ सरी भरेपर्यंत पाऊस झालेला आहे. या ठिकाणी प्लॉट एकदम असा मजबूत आणि शांततेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. या या ठिकाणी मधमाशांचं प्रमाण खूप जास्त आहे. जास्त फवारे नसल्यामुळे, केमिकलचा वापर कमी असल्यामुळे त्यांनी थोडेसे एस टी वैदिकचे पण प्रोडक्ट वापरले होते, तुम्ही बघू शकतात. आणि या ठिकाणी झाड पानाची शायनिंग बघू शकतात. हे झा हे पान तोडी तुम्ही एकदा, हे बघा पान पाना किती मोठे तुम्ही, चक्क हाता हाताच्या किती मोठं आहे ते हातापेक्षा. या ठिकाणी हे पान म्हणजे ताकद, झाडामधली ताकद दर्शवतं आपल्याला. आता हेच फुल पहा तुम्ही, हे फुल पहा बरं, पहा शेतकरी बांधव, तर याचं फुलच एवढं मोठं या झा या झाडाचं, तर त्याच्यावरती त्याचा भेंडी त्याच्या खालची किती मजबूत दिसेल, त्याला येणारी भेंडी किती मोठी असणार आहे, याचा जर विचार जर केला तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पण आश्चर्य होणार. ते कवळी भेंडी तोडतात आणि बाजारामध्ये या भेंडीला खूप मागणी आहे शेतकरी बांधवांनो. बाजारामध्ये जर बाजाराची विचार जर केला तर भेंडीला यांच्या जवळजवळ चाळीस पन्नास साठ रुपये किलो दराने बाजारभाव भेटतो शेतकरी बांधवांनो. त्याच्यात तर काही विशेष नाही, उत्पन्नाच्या दृष्टीने पण चांगलीच भेंडी आहे ही, जवळजवळ सहा महिने चालू शकते असा माझा वैयक्तिक अंदाज आहे शेतकरी बांधवांनो. आणि भेंडी पूर्ण वावरामध्ये भेंडीच भेंडी दिसत असेल तुम्हाला, तिकडे पाहा तिकडे भेंडीच भेंडी, जवळजवळ दीड बिघ्यामध्ये यांनी भेंडी लावलेली आहे शेतकरी बांधवांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण भेंडीचं उत्पन्न घेऊ शकतात आणि खतांचा आणि फवाऱ्यांचा वापर करून मल्चिंगवरती किंवा बेडवरती पण लावू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार हा व्हिडिओची आवश्यकता पडेल, त्याचनुसार तुम्ही शेअर करू शकतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.